व्यक्तीपेक्षा मोठा पक्ष आणि पक्षापेक्षा मोठा देश ही विचारधारा सत्यात उतरवणाऱ्या भाजपचा आज पंचेचाळीसावा स्थापना दिवस आहे. भारतीय जनता पक्ष हा एक असा राजकीय पक्ष आहे ज्यानं भारताला जागतिक स्तरावर एक मजबूत, समृद्ध आणि शक्तिशाली राष्ट्र घडवलं. भारताला एक सक्षम राष्ट्र बनवण्याच्या उद्देशानं आजच्याच दिवशी सहा एप्रिल एकोणीसशे ऐंशी रोजी दिल्लीतल्या कोटला मैदानावर कामगार अधिवेशनात भाजपची स्थापना झाली. काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत, कच्छपासून कोहिमापर्यंत एक भारत सर्वोत्तम भारतचा संकल्प भाजपनं खरा करून दाखवला. यासाठी डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी, पंडित दीनदयाल उपाध्याय, अटल बिहारी वाजपेयी, राजमाता सिंधिया, कुशाभाऊ ठाकरे, सुंदरसिंह भंडारी यांच्यासारखे अनेक महापुरुष आणि व्यक्तिमत्व ज्यांनी जनसंघापासून ते भाजपपर्यंत या पक्षाच्या उभारणीत स्वतःला वाहून घेतलं, त्यांच्या कष्टाला आज प्रत्येक कार्यकर्त्याकडून कोटी कोटी नमन. पंतप्रधान Narendra Modi यांच्या नेतृत्वात भाजपनं विविध राज्यात विकासावर आधारित राजकारणाचा पाया रोवला. देशात इतर राजकीय पक्ष कौटुंबिक भक्तीत बुडाले असताना भाजपनं देशभक्तीचा नारा दिला. बदलती जागतिक परिस्थिती, बदलती अर्थव्यवस्था, देशाचा विकास यामुळे भाजपासाठी हा दिवस आणखीनच खास आहे. भाजपनं देशाच्या विकासात उल्लेखनीय प्रगती केली आणि समाजाला आरोग्य, शिक्षण आणि विविध क्षेत्रात समृद्धीच्या मार्गावर आणलं. पण हा विकास घडवण्यासाठी आपल्या सर्वांचा सहभाग आणि सहयोग अत्यंत मोलाचा आहे. पक्षाच्या यशासाठी ज्यांनी अनेक पिढ्या घालवल्या त्या प्रत्येकाला आजच्या स्थापना दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा.